जय मल्हार धनगर जमातीच्या आरक्षण मुक्तीचा संग्रामाचा हा लढा जालन्याच्या जा या आंदोलनाच्या भूमीतून कालपासून आपण सुरू केलाय राज्यभरातील धनगर बांधवांच्या मनामध्ये जी खदखद होती जी एक चिंता होती एक आक्रोश होता त्या विचाराला त्या भावनेला या ठिकाणी वाव देण्याचं काम झालं जमात बांधवांच्या मनामध्ये प्रचंड चीड आहे पंच्याहत्तर वर्षांपासून जो अन्याय आमच्यावर झाला घटनादत्त अधिकारापासून आम्हाला वंचित ठेवलं त्याचा खरंच समाज जागृत झाल्याचं कालपासून दिसतंय मला राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून जवळपास बांधवांचे फोन आणि मेसेज येतात की भाऊ आम्ही रास्ता रोको करतो आम्ही निवेदन देतो तुम्ही सांगा भाऊ काय करायचं त्यामुळं राज्यभरातील तमाम बांधवांना नम्र विनंती या ठिकाणी आम्ही करतो राज्याच्या आंदोलनाचं एकच केंद्र आपण केलंय आणि याचा परिणाम लवकरच आपल्याला दिसणार आहे तरी राज्यभरामध्ये जी काही आंदोलनं होतील त्यात एक सूत्रीपणा असावा एक ताकद एक आवाज एक निर्णय असावा जेणेकरून सरकारला असं समजेल की महाराष्ट्रातला धनगर एक झालेला आहे धनगरी जत्रा आणि कारभारी सत्रा हे जे एक प्रकारे कलंक का लागलाय ला तो या ठिकाणी खोडून काढायचा आहे म्हणून एक आंदोलनाचा निर्णय या ठिकाणी झाला राज्याने सुद्धा आज पाठिंबा या आंदोलनाला दिला की आमचं आंदोलन एकच म्हणून याच आंदोलनाच्या पवित्र भूमीवरनं मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो की कुणीही कसल्याही प्रकारचे आंदोलनं करू नका पहिल्यांदा इथून आम्ही सांगतो त्या पद्धतीनं जर आपण गेला टप्प्याटप्प्यानं तर मला असं वाटतं की आपला हा लढा शेवटचा लढा ठरेल त्या अनुषंगानं येणाऱ्या सोमवारी म्हणजे दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी राज्यभरातल्या प्रत्येक तहसील एसडीएम कार्यालय कार्यालय जिथं आपल्याला जाणं शक्य आहे तिथून एक नवीन निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवायचंय म्हणजे प्रति मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मार्फत तहसीलदार एसडीएम किंवा जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याचे त्याचं निवेदन आम्ही तुम्हाला तयार करून देतो म्हणजे आपल्या आंदोलनाचा पुढचा पहिला टप्पा आपण या ठिकाणी डिक्लेअर करतोय आता आज म्हणलं उद्या आता शक्य नाही शनिवार रविवार सुटी आहे सोमवारी घटस्थापना आहे त्याच्यामुळे आम्ही रविवार आला त्याच्यामुळे सोमवारी बावीस तारखेला हा निर्णय घेतला की आपण दोन लोक जरी असले तर हरकत नाही दोन हजारच लोक पाहिजे का वीस हजारच लोक पाहिजे असं काही नाहीये फक्त निवेदन मुख्यमंत्र्याला एका दिवशी सगळ्या महाराष्ट्राच्या जा प्रशासनामार्फत जाणं गरजेचं आहे ते निवेदन आपण द्यावेत त्याचा मसुदा आम्ही तयार करतो आणि ते निवेदन तुम्हाला लवकरच सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक बांधवापर्यंत जाईल दुसरा टप्पा येणाऱ्या चोवीस तारखेला म्हणजे बुधवारी सोमवारी निवेदन द्यायची आणि बुधवारी जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याच्या संपूर्ण धनगर बांधवांच्या वतीनं पूर्ण धनगर गावात कोणीच राहणार नाही हे सगळे धनगर बांधव वा, या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्याचा एक मोर्चा काढतील या मोर्चामध्ये राज्यातील इतर जिल्ह्यातील बांधवांना जर सहभागी व्हायचा असेल तर होता येईल म्हणजे बुधवारचा मोर्चा हा फक्त जालना जिल्ह्यामध्ये होईल जालना जिल्ह्यातले सगळे धनगर बांधव इथे येतील राज्यातल्या धनगर बांधवांनी या ठिकाणी यावं आणि ह्या जिल्ह्याचा मोर्चा ऐतिहासिक करावा आणि मग या ठिकाणी बुधवारी ज्यावेळेस हा एक म्हणजे याला सुनामी एक पिवळं वादळ ज्याला आपण म्हणतो हे जर जालना जिल्ह्यात आलं तर सरकारवर याचा काय परिणाम होतो काय नाही याचं आपण आकलन करूया कारण सोमवारी तुम्ही निवेदन देणार आहात आज सोमवारच्याच निवेदनात सांगा की जालन्याला मोर्चा होणार आहे त्याच मोर्चात आम्ही लोक जाणार आहे आम्ही तसं निवेदन देऊ त्याची काय शासन दखल घेतं हे पाहू आणि मग पुढं काय करायचं हे पुढची दिशा आम्ही मंगळवारी या ठिकाणी जो चोवीसला मोर्चा होणार आहे बुधवारी बुधवारी त्या मोर्चामध्ये आम्ही तुम्हाला पुढची काय दिशा आहे आंदोलनाची ती देऊ म्हणजे आज आपण दोन प्रोग्राम राज्यासाठी दिलेत पहिला प्रोग्राम सोमवारी प्रत्येक तहसील एटीएम आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपण निवेदनं द्यायचे त्याचा मसुदा ड्राफ्ट आम्ही तुम्हाला देतो आणि बुधवारी चोवीस तारखेला जालन्यामध्ये एक पिवळं वादळ कसं येईल त्याचं नियोजन आम्ही करतो राज्यभरातून लोक कसे येतील त्याचं नियोजन करूया सगळ्यांनी इथे यायचं मला असं वाटतं हा विचार आम्ही तुमच्याकडं मांडतोय याला आपण मूर्त रूप द्यावं आणि जालन्याच्या भूमीतून झालेला हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील धनगर समाज बांधवांनी शंभर टक्के त्याचा अंमल करावा कृतीमध्ये उतरावं ही विनंती करतो परत एकदा राज्यभरातून या लढ्याला जे बळ आपण सगळ्यांनी दिलंय मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्यक्ष या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातील बांधव या ठिकाणी कालपासून येणं सुरू आहेत म्हणजे हा धनगर जमातीच्या इतिहासातील असेल नसेल माहिती नाही पण जालना जिल्ह्याच्या इतिहासातील पहिलं अमर उपोषण आहे की इतक्या भव्य प्रमाणामध्ये ते सुरू झालं म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक आले एवढं मोठं हे तुम्ही पेंडॉल ही सगळी व्यवस्था जालना जिल्ह्यात तरी नव्हती राज्यात मी बऱ्याच ठिकाणी गेलो तिथेही नव्हती त्याच्यामुळे हे भव्य दिव्य असं आंदोलन आहे आणि याचा समारोप सुद्धा भव्य दिव्य पद्धतीनं होईल या आंदोलनाचा हो शेवट आपल्या हातामध्ये सर्टिफिकेट होऊन मिळतील म्हणून मी परत एकदा शेवटचं वाक्य वापरतो आणि थांबतो बांधवांनो विश्वास ठेवा विश्वास ठेवा कारण हा लढा हे आंदोलन माझ्या आयुष्यातील शेवटचं आंदोलन असेल ही शपथ बसलेल्या प्रत्येकानं घेतलेली आहे ही शपथ महाराष्ट्रातल्या प्रत्येक धनगरानं घ्यावी आणि धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील हे शेवटचं आंदोलन ठरावं यासाठी प्रत्येकानं प्रामाणिकपणे प्राणपणानं लढावं आपसी हेवेदावे आपसी मतभेद, आपसी मतभेद पक्ष संघटना नेते सगळे बाजूला ठेवा एक वेळेस प्रामाणिकपणे फक्त धनगर जमातीचा विचार करा कारण आम्ही विचार केलाय की आता फक्त धनगर जमातीचाच विषय बोलायचा धनगर जमातीच्या लेकरांच्या कल्याणाचाच विषय बोलायचा हा विचार जर प्रत्येकानं केला आम्ही घेतलेली शपथ जर प्रत्येकानं घेतली तर हे आंदोलन धनगर जमातीचं शेवटचं आंदोलन ठरेल पंच्याहत्तर वर्षाचा अन्याय दूर होऊन आमच्या लेकरांच्या हातात सर्टिफिकेट पडेल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो आणि थांबतो धन्यवाद आरक्षण आमच्या हक्काच आरक्षण आमच्या हक्काच कोण म्हणतो देणार नाही कोण म्हणतो दे مشنشن یٹ یق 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 دی بہتم آگے بولو دیپک بہت